कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, शिवरायांचा जन्म रयतेला न्याय देऊन गेला. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न दवडता या व्हिडिओला सुरुवात करूया. मी चंद्रशेखर, आपण पाहत आहे मानवधर्म परिवार. लोक जे करत होते ते माझ्या राजाने कधीच केले नाही आणि माझ्या राजाने जे केले ते जगात कोणालाही जमलं नाही. असा जगावेगळा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांच्या नावाच्या नुसत्या उच्चाराने चैतन्य प्रगट होतो, अभिमान जागृत होतो आणि आपण त्यांच्यासमोर आदराने नतमस्तक होतो. असे महाराजाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात साजरी करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या काळामध्ये अनेक महत्त्वपूर्ण कामे केले. त्यामध्ये सर्वात प्रथम काम त्यांनी महिलांसाठी दिले. महाराजांनी प्रत्येक महिलांना चांगली वागणूक आणि न्याय देण्याचे काम केले. एके दिवशी रांजे गावच्या एका पाटलांनी एका महिलावरती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस महाराजांनी त्याला चौकात घेऊन येण्यास सांगितले आणि त्याच वेळेस महाराजांनी त्याचे हातपाय तोडण्यास सांगितले. ही ताकद महाराजांमध्ये होती, म्हणून त्या काळामध्ये कोणत्याही महिलेवरती अन्याय अत्याचार होत नव्हता. कोणीही वाकड्या नजरेने बघत नव्हते. जर कोणी वाकड्या नजरेने बघितले तर त्याचे डोळे काढले जात असे. त्यामुळे त्या काळामध्ये कोणीही वाकड्या नजरेमध्ये बघत नव्हते. ही ताकद महाराजांमध्ये होती. परंतु आज आपल्या देशामध्ये अनेक महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहे. त्यामध्ये हैदराबाद प्रकरण असो, कोपरी प्रकरण असो, हिंगणघाट प्रकरण, असे कितीतरी प्रकरणे आहेत. परंतु अशा आरोपींना आजसुद्धा आपल्या देशामध्ये फाशी दिली जात नाही. जर आपल्या देशातील अन्याय अत्याचार कमी करायचा असेल तर महाराजांसारखे शासन या देशामध्ये येणे गरजेचे आहे. तरच या आपल्या देशातील अन्याय अत्याचार कमी होईल आणि आपला देश सर्व समृद्धी होईल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्या असल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ सर्व शिवभक्त तरुण बंधू आणि भगिनींना जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया मित्रांनो नवीन दिवशी नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.